मित्रांनो, राज्यात सर्वत्र कंत्राटी भरती सुरू आहे. 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर एक कायम शिक्षक व एक कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी नेमला जात आहे. अशा वेळेस कंत्राटी भरतीसाठी अर्ज स्वीकारले जात आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की अशा कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये नेमकी निवड कशा प्रकारे करतील, हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण समजून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी नुकताच शासनाने निवडीसंदर्भात मार्गदर्शक सूचना सर्व जिल्हा परिषदांना पाठविलेल्या आहेत. तर चला बघूया मित्रांनो. बघा या ठिकाणी मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत हा GR 23 September 2024 रोजी काढलेला आहे. मित्रांनो, या GRनुसार प्रत्येक राज्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीसाठी अर्ज स्वीकारले जात आहे. सर्व अर्ज स्वीकारल्यानंतर आणि विशेष म्हणजे हे अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जात आहे, तेव्हा आपली निवड कशी होईल याची मार्गदर्शक तत्त्वे दिनांक 7 ऑक्टोबर 2024च्या पत्रकामध्ये दिलेले आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत या ठिकाणी आपण डायरेक्ट सूचना बघूया मित्रांनो. बघा, सदरची नियुक्ती प्रक्रिया सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील दोनपैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या 10पेक्षा जास्त असल्यास शासन निर्णय 23/9/2024मधील मुद्दा क्रमांक 16नुसार नियमित शिक्षक देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात दोन शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाचे प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतरच अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. म्हणजे दोन शिक्षक आता सध्या कार्यरत आहेत, त्यापैकी एक शिक्षक दुसरीकडे समायोजन झाल्यानंतरच त्या शाळेवर कंत्राटी शिक्षक नेमला जाईल. उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. म्हणजेच मित्रांनो, ज्या ग्रामपंचायतीमध्ये ती 10च्या आतील पटसंख्या शाळा असेल त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील उमेदवाराची त्या ठिकाणी निवड करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी स्थानिकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. दुसरा मुद्दा बघूया मित्रांनो.
संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवाराचे एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास D.Ed म्हणजे 1 ते 5साठी, B.Ed 6 ते 8साठी अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात येईल. मग जर एका ग्रामपंचायत हद्दीमध्ये जर एकच शाळा असेल आणि जास्त उमेदवार आले असतील तर D.Edचे मार्क त्या ठिकाणी घेतले जाणार आहेत. मित्रांनो, सदर अर्हतेत समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण असलेल्या उमेदवारास प्राधान्य. जरी मार्क सारखे असतील तर अधिक शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हता असल्यास त्याला प्राधान्य. अधिकच्या अर्हतेत समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवाराला प्राधान्य, म्हणजे ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्रथम प्राधान्य दिलं जाईल. रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचा अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. जर त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील उमेदवाराने अर्ज केला नसल्यास तालुक्यातील विचार, संबंधित तालुक्यातील देखील उमेदवार उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील अन्य उमेदवारांचा त्या ठिकाणी विचार करण्यात येईल. संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुका, जिल्हा एकापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास 4 ते 6 मुद्दा क्रमांकानुसार कार्यवाही अवलंबवावी. या ठिकाणी शासन निर्णय 23/9/24 मधील मुद्दा क्रमांक 7 नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका, नगरपालिका असेल तर शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्याशी, तर नगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मुख्याधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित त्या ठिकाणी करावा लागेल. म्हणजेच मित्रांनो, अशा पद्धतीने त्या ठिकाणी निवड होणार आहे. जवळपास स्थानिक उमेदवारांनाच त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची CTET, TET अथवा टेटची आवश्यकता नाही. हे मानधन 15,000 रुपयावर ते त्या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.